मालवण येथील घटनेच्या निषेधात ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकात निदर्शने. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. काल हा पुतळा दुर्दैवानं कोसळला आहे. या घटनेच्या निषेधात आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
सरकारचं करायचं काय? या राज्य शासनाचं करायचं काय?
यावेळी बोलताना शिवसेना उपनेते संजय पवार म्हणाले,
कोल्हापूर नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी घटना काल दुर्दैवी घडलेली आहे त्या संदर्भात सर्व शिवसेना शिवभक्त निषेध करत आहेत. या देशात गेली आठ नऊ वर्षापासून बघितलं तर टक्केवारीचं राज्य, टक्केवारीचं केंद्र सरकार असल्या कारणानं कुठलंही काम दर्जेदार होत नाही आहे. मग रस्ते असून देत, मंदिर असो, राम मंदिर असून दे, दिल्लीचं एअरपोर्ट असून दे, संसद भवन असून दे, आणि आता दुर्दैवाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाल्याचं हे स्पष्ट होत आहे. आठ महिन्यापूर्वी पुतळा उभा करतायत, देशाचे पंतप्रधान येत आहेत, राज्याचे प्रमुख लोक जिथं असतायत, आणि माझा ठेकेदार, माझी टक्केवारी, माझं कमिशन ह्यात राज्य सरकार, केंद्र सरकार अडकल्या कारणानं दर्जेदार कामं मिळत नाहीत. दुर्दैव आहे, ज्या राज्याने साडेतीनशे वर्षापूर्वी गड किल्ले बांधले तिथं अजून कुठे धक्का लागत नाहीये. आणि म्हणे वाऱ्याने हा किल्ला पुतळा पडला, तो पुतळा पडला नाही तर महाराष्ट्राच्या वेदना दुखवलेल्या आहेत. शिवभक्त शिवभक्त नाराज झालेले आहेत, संतापाची लाट पसरलेली आहे. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, जो कोण ठेकेदार असेल तर माझं मत असेल त्याला काळ्या यादीत टाकून कुठेही देशभरात त्याला दहा रुपयाचं सुद्धा काम मिळता कामा नाही अशी तरतूद करून त्या गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आंदोलनात संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, सुनील मोदी, महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, रीमा देशपांडे, अवधूत साळोखे, विराज पाटील, राजू यादव, कमलाकर जगदाळे, मंजित माने यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.